पावसाळ्यात झाडांची काळजी कशी घ्यावी याबद्दल बऱ्याच जणांना काहीच माहीत नसतं. या दिवसात खूप सुंदर सुंदर प्लांट्स विक्रीला येतात. हौशी मंडळी ही प्लांट्स आनंदाने मिळेल त्या किमतीत विकत घेतात. काही काळ ते प्लांट्स टिकतातही आणि सुंदरही दिसतात, पण त्यानंतर ते मरतात. त्याची बरीच कारणे आहेत, त्याबद्दल आज मी काही टिप्स देणार आहे. एखाद्या डेड होणाऱ्या प्लांटला कसे वाचवायचे आहे हे आज तुम्हाला या व्हिडिओमध्ये पाहायला मिळेल आणि त्याची काळजी कशी घ्यायची, कशा प्रकारे त्याला टिकून ठेवायचं याबद्दलही बरीच इन्फॉर्मेशन आजच्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. पावसाळा असो किंवा मग अजून कोणताही सीझन, झाडांचे ग्रूमिंग सेशन हे इम्पॉर्टंट आहे. कुंडीमधील जी माती आहे ती प्रत्येक ग्रूमिंग सेशनमध्ये लूज करून घ्यावी. पाणी टाकून टाकून माती ही चिकट होऊन बसते आणि त्यामुळे मुळा वाढण्यास अडचण येते, त्यामुळे माती ही सुटसुटीत ठेवावी. पावसाळ्यात झाडांना रोग पडतात. रोगांपासून संरक्षण करण्यासाठी वेळोवेळी औषध फवारणी करावी. फवारणीची औषधे जिथून तुम्ही प्लांट्स घेता तिथेच मिळतात. झाडांसाठी सूर्यप्रकाश अतिशय महत्त्वाचा आहे, कारण ऊन मिळाल्यावर झाडांमध्ये अन्न तयार करण्याची प्रक्रिया सुरू होते. झाडांना पुरेसा सूर्यप्रकाश मिळाल्यावर झाडे छान बहरतात आणि फुलतातही. त्यामुळे झाडांसाठी सूर्यप्रकाश महत्त्वाचा आहे. मात्र झाडं जास्त वेळ उन्हात ठेवू नका, अन्यथा झाडांचे नुकसान होऊ शकते. खत हे झाडांच्या वाढीसाठी फायदेशीर आहे, त्यामुळे झाडांना आवश्यक खत घाला. शक्यतोवर नैसर्गिक खत घाला, त्यामुळे कोणतीही हानी होणार नाही. पावसाळ्यात झाडांना आवश्यकतेपेक्षा जास्त पाणी मिळते, त्यामुळे कुंड्यांमधून अधिकचे पाणी काढून टाकणे महत्त्वाचे आहे. कुंडीच्या खालच्या बाजूला जे ड्रेनेज होल आहे ते तपासा आणि ब्लॉक झाले नाहीत ना याची खात्री करा. पावसाळ्यात बुरशीचे आक्रमण होणे अतिशय सामान्य आहे. ऊन कमी झाल्याने आणि ढगाळ वातावरणामुळे रोपांना बुरशी येऊ शकते. परिणामी रोपांवर बुरशीनाशकाचा वापर करावा. दर दहा ते पंधरा दिवसांनी कडुलिंबाच्या पानांचे पाणी रोपांवर फवारल्याने रोपे निरोगी राहतील. पावसाळ्यात अधिक पाण्यामुळे कुंड्यांमधील माती वाहून जाते. कुंडी भरताना दोन भाग मातीचे आणि एक भाग शेणखताचा टाकून पूर्ण कुंड्या भराव्यात. रोपे किंवा कलमांची पुन्हा लागवड करण्यासाठी पावसाळा हा उत्तम काळ आहे. तुम्ही मूळ रोपांची छाटणी करून रोपे हे एकत्र पुन्हा लावू शकता. पावसाळ्यात कमी सूर्यप्रकाश आणि अधिक पाऊस यामुळे मातीत ओलावा राहतो, त्यामुळे एक्स्ट्राचे पाणी देणे टाळाच. अधूनमधून मातीही उकरत जा, मातीतील हवाही खेळती राहण्यास मदत होते. ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक करा. Thank you so much for watching.